तंत्रज्ञानाच्या सदर उपयोगाने शिक्षण सरळ सुगम व रुची होते हे सूत्र लक्षात ठेवून ध्रुव ग्लोबल स्कूलने ते विद्यापीठ स्तरापर्यंत पारंपरिक शिक्षण पद्धतीत बदल करत आता तंत्रज्ञानाची जोड दिली आहे स्कूलच्या विस्तार योजनेचा भाग म्हणून दुबई येथे देशाबाहेरील पहिली शाळा तसेच हौन बानेर येथे या वर्षापासून ध्रुव बालवाडीचे वर्ग सुरू करत आहोत अशी घोषणा ध्रुव ग्लोबल स्कूलच्या शालेय संचालिका अनिष्का मालपाणी व मालपाणी माल केली शैक्षणिक माल उपक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या मालपाणी ग्रुपच्या ध्रुव ग्लोबल स्कूलमध्ये शिक्षणात अनेक आनंददायी बदल केले आहेत आजच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थ्यांना कल्पकतेने विचार करण्याऐवजी शिकवलेल्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी घोकमपट्टीवर अधिक भर दिला जातो त्यामुळे शिकवण्याची ही पद्धत बदलल्यानंतर आता त्याला नव तंत्रज्ञानाची वैशिष्ट्यपूर्ण जोड दिली आहे विद्यार्थ्यांनी स्वयं प्रज्ञेने विचार करावा आपल्या मूल्यांची जपणूक करीत सखोल ज्ञान संपादन करत ते समाजातील सर्व क्षेत्रात नेतृत्व करण्यास सज्ज असावे अशा प्रकारचे शैक्षणिक वातावरण निर्माण करणे हे आमचे उद्दिष्ट आहे यासाठी मालपाणी ग्रुपने तज्ज्ञांच्या मदतीने एक आराखडा तयार केला आहे यानुसार प्रत्येक विद्यार्थी त्याच्या अभ्यासक्रमातील कला क्रीडा किंवा अन्य आवडीच्या विषयात कशा प्रकारे प्रगती करीत आहे याची आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तपशीलवार नोंद ठेवली जाईल यासाठी तयार केलेल्या या नव्या सॉफ्टवेअरमुळे प्रत्येक विद्यार्थ्यांची केवळ विषयावरच नव्हे तर शैक्षणिक संकल्पन माहितीचे विश्लेषण प्राप्त होणार आहे त्यानुसार त्या मालपाणी यांनी सांगितले की ध्रुव ग्लोबल स्कूल भविष्यात नवी शाळा सुरू करण्याबरोबरच नवे विद्यापीठ सुरू करण्याचा विचार करीत आहेत तसेच येणाऱ्या काळात अधिक वेगाने पुढे जाण्यासाठी व अध्ययन अध्यापन पद्धतीत सातत्यपूर्ण गुणवत्ता वृद्धीसाठी या क्षेत्रात चांगले काम करणाऱ्यांसोबत भागीदारी करण्यासाठी इच्छुक आहोत स्कूलच्या विस्तार योजनेचा भाग म्हणून दुबई येथे देशाबाहेरील पहिली शाळा या वर्षी सुरू केली आहे तसेच औन आणि बानेर परिसरात या वर्षीपासून ध्रुवतर्फे बालवाडीचे नवीन वर्गही सुरू करत आहोत आपली uh, ध्रुव ग्लोबल स्कूल uh, अठरा वर्षापूर्वी दोन हजार चारमध्ये इस्टॅब्लिश झाली संगमनेरमध्ये आणि आज आपण आज ध्रुव ग्लोबल स्कूलची चार रांचीज आहेत दोन पुण्यात आणि एक uh, लास्ट मंथमध्ये आपण इंटरनॅशनली फेस्टॅम इस्टॅब्लिश झालो दुबईमध्ये uh, इस इस आणि दिस इज अ व्हेरी बिग स्टेप फॉर ध्रुव ग्लोबल स्कूल अँड आय uh, वूड आय जस्ट लाईक टू से दॅट थँक्यू फॉर चुंग मॉर द सपोर्ट

इफ़ ही वॉन्ट्स टू पिक अप एनी स्किल ही शुड हैव दी ability टू डू सो अभी क्या होता है स्कूल में बच्चों को फिक्स चीज़ें सिखाते वो ट्वेल्थ में पास आउट होते हैं उसके बाद उनको कुछ नया सीखना है ना तो अटक जाते हैं स्कूल में तो ये सिखाया नहीं तो वी ट्रेन एंड प्रिपेयर द किड्स इन सच अ मैनर कि अगर वो साइंस बैकग्राउंड का बच्चा है उसको ट्वेल्थ के बाद सडनली उसको बिजनेस करना है तो ही शुड हैव दी अबिलिटी कि ठीक है मैं खुद कर सकता हूँ खुद ऑनलाइन जाऊँगा कोर्स ढूंढूँगा लोगों को मिलूँगा आई वे लर्न बिजनेस एंड स्ट्रैटेजिक्लानट एवर बाई माई सेल्फ सो दैट इज द इम्पोर्टेंस ऑफ स्किलफुलनेस तो हम हर बच्चे को इस तरीके से ट्रेन करते हैं दैट ही शुड भी गुड एट स्पोर्ट्स ऑल्सो म्यूजिको आर्ट्स ऑल्सो एंड ऑल्सो शुड भी स्ट्रीट स्मार्ट किसी ने भी ये नहीं कि बुक्स में जो भी है उसको रटा किया और फिर उसको ही बाद में आफ्टर ट्वेल्थ आफ्टर कॉलेज इन रियल लाइफ और